Lilacharitra:---- लिळा क्रमांक एक पूर्वार्ध. श्री दत्तात्रय प्रभू मार्गादी मूळ निरूपण. महादायसी प्रश्न केला, म्हणजे महादायसा जिज्ञासा करते, जी जी या मार्गाशी कवन आदी, म्हणजे या परमार्गाशी, या म्हणजे मोक्ष मार्गाशी, या म्हणजे ज्ञान मार्गाशी कोण आदी आहे, कोण मूळ आहेत, यावर सर्वज्ञ म्हणतात बाई या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आदिकार. सर्वज्ञ म्हणतात बाई श्री दत्तात्रय प्रभू गोसावी भोगभूमी कृतयोगी ऋषीश्वराचा ठाई अवतार स्वीकारला. अत्रि ऋषी पिता अनुसय्य माता. मग त्रेती कर्मभूमीशी सह्याद्री पर्वताशी विजय केले. गोसाव्याशी जीवोद्धरावयाची प्रवृत्ती. मग गोसाव्याशी तेथ अवस्थान झाले, मग राज्य करू लागले. म्हणजे सह्याद्री पर्वताला आल्यानंतर तेथे दत्तात्रय प्रभूंना जीव उद्धरावयाची प्रवृत्ती स्वीकारली आणि ती प्रवृत्ती कशी आहे, कायमस्वरूपीची आहे. आणि मग गोसाव्याशी म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंशी तेथ अवस्थान झाले, तेथे राज्य करू लागले. जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत स्वामींचं तिथे राज्य आहे. ही लीळा बेलापुरी महादायसाप्रती निरूपण केलेली आहे आणि एका महानुभावांच्या मते पैठणी माहिमभट्टाप्रती ही लीळा सर्वज्ञाने सांगितलेली आहे. आता आपण स्मृतिपाठामध्ये जाधववाडीच्या पाठानुसार श्री दत्तात्रय प्रभू मार्गादी मूळ निरूपण या आदीमध्ये एक दिवस गोसावी आसनी उपविष्ट असती निरूपण होत असे. महादायसी मुख्य अवघी भक्तिजनी बसले असते.
महादायसे पुसले या मार्गाशी कवनादी. मग सर्वज्ञ म्हणतात या मार्गाशी दत्तात्रय प्रभू आदकार. जे जिते कैसे, मग सर्वज्ञाने सांगितलं भोगभूमी त्रेतायुगी, म्हणजे बद्रिकाश्रम ही भोगभूमीत आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि त्रेतायुगी मग कवन त्रेत ते नेने, आपले पक्षकार म्हणतात कोणत्या त्रेतामध्ये, म्हणजे या मागच्या त्रेतात की त्याच्या मागच्या त्रेतात, पण त्रेतायुगामध्ये ऋषीश्वराचा ठाई अवतार स्वीकारला. अत्रि ऋषी पिता अनुसये माता, आणि गोसावी ऋषीचे धर्म स्वीकारले. दत्तात्रय प्रभूंचे सात वेश आहेत, त्यापैकी इथे ऋषीश्वराचा ऋषीचे धर्म म्हणजे सगळे आले, साधू संत जे ऋषीमुनींचे जे धर्म असतात. आता ऋषींचे धर्म म्हणजे कमंडल आलं, झोळी आली, गळी गळदंड आला, ऊर्ध्वपौंड टिळा असेल, जटा असतील, म्हणजे जो ऋषींचा धर्म इथे या पाठामध्ये आता उल्लेख आहे. आणि मग कर्मभूमीशी म्हणजे कर्मभूमी सह्याद्री पर्वताशी मातापुरा विजय केले. इथे मातापूर शब्दांचा उल्लेख आहे माहूरला, आणि इथे सह्याद्री पर्वताशी विजय केले. इथे या पाठामध्ये ठिकाणाचा सह्याद्री पर्वतही आहे आणि मातापूर ही आहे. आणि तेथे जीव उद्धारावयाची प्रवृत्ती गोसावी तेथ देवगिरीवरी अवस्थान झाले. देवगिरी हा शब्द इथे नवीन आहे. देवल ऋषीच्या गुंफेमध्ये आता सध्या स्वामी दत्तात्रय महाराज तिथे राहतात, निद्रेसाठी अवस्थान आहे त्यांचं. पण या पाठानुसार तेथे देवगिरीवर अवस्थान, देवा राहण्याची जागा, पर्वत, देव गिरी. आणि मग सह्याद्री क्रीडा, सह्याद्री पर्वतावर क्रीडा करत, म्हणजे संपूर्ण सह्याद्रीचा जो पर्वत आहे याचा अर्थ असा म्हणजे लक्षात येतो. आणि ते चहुयोगी राज्य करू लागले. आता पाहिजे या शब्दाने चहुयोगी अवतार कधी झाला? त्रेता. पुढे काय सांगतात? ते चहुयोगी राज्य करू लागले. याचा अर्थ असा होतो की कोण्यातरी एका त्रेतायुगात दत्तात्रय प्रभूंचा अवतार झाला आणि मग नंतर चारी युग लागले, नंतर तीन युग गेले, नंतर कृतयुग, म्हणजे कृतयुगात ही अवतार आहे दत्तात्रय प्रभूंचा असा अर्थ होतो. किंवा चहुयोगी राज्य करू लागले. इथे शासनाच्या प्रतीमध्ये कृतयुगी ऋषीश्वराचा ठाई अवतार स्वीकारला भोगभूमीमध्ये. इथे भोगभूमी शब्द नाही स्मृतिपाठामध्ये, हा भोगभूमी शब्द नाही आहे, तिथे भोगभूमी आहे. हा, दादावाडीच्या पाठामध्ये भोगभूमी आहे. मग तिथे काय शब्द नाही? गोसावी भोगभूमी त्रेतायुगी ऋषीश्वराचा ठाई अवतार स्वीकारला. आणि कोलतेंच्या पाठामध्ये कृतयोगी असा हा एक पाठांतराचा विषय इथे आहे. त्यामुळे चहुयुगी श्री दत्तात्रय प्रभू राज्य करू लागले तरच ते चार युग होतील. या पाठाने त्रेतायुगात सांगितले, पण पुढचे शब्द कसे आहेत? चौयुगी राज्य करू लागले. आणि मग सह्याद्री क्रीडा, दुसऱ्या अवताराच्या केळी क्रीडा आठवताना आपल्यासाठी हे उपयुक्त प्रत आहे. कसं सह्याद्री क्रीडा कशा? सह्याद्री श्री दत्तात्रय प्रभूंचे व्याघ्रवेशे दर्शन चांगदेव रावळाशी झाले. तेथून तेही ज्ञानशक्ती स्वीकारली. त्यांना सह्याद्री क्रीडा वेगवेगळ्या वेशामध्ये झालेल्या आहेत. जमदग्नी ऋषीला, रेणुकाईला आणि परशुरामाला. परशुरामाला कोण्या वेशात भेट दिली? मातंग वेश, ऋषी वेश. हम्म जोंधळ्यात गोंधळ्याचा वेश, आणि तुझ्या कावडीला कोंब फुटल. एक म्हणते आम्ही दत्तात्रय प्रभू नव्हे, शेवटी म्हणतील आम्हीच हाय, आम्ही नऊ, आम्ही हाय. असे सप्तवेशांची क्रीडा सह्याद्री पर्वतावरती आहे. देवल ऋषीची जोळी, देवल ऋषीला भेट, लिंग हे केला, गर्भहरण केलं, अशा सह्याद्री क्रीडा या नावाखाली आपल्याला त्या लीळा आठवता येऊ शकतात. आणि चौयोगी चारी योगा, त्यातला एक प्रकार सांगितला की व्याघ्रवेशी चांगदेव रावळाशी झाले, तेथून तेही ज्ञानशक्ती स्वीकारली आणि श्री चांगदेव रावळांचे दर्शन श्री प्रभूंशी झाले, तेथून तेही ज्ञान स्वीकारले. श्री प्रभू पासून येत येथून तुम्हा अवघ्या म्हणून श्रीकर दाखविला. मादाशाच्या प्रश्नाचा शेवट इथे झाला. मला या मार्गाशी कोण मूळ, मला असं झालं, तिथून इकडं झालं, मग चांगदेवरावांचे दर्शन श्रीप्रभूंना झालं, श्रीप्रभूंपासून आम्ही गेलं, आमच्यापासून तुम्हा अवघ्या, आणि मग महादायसा श्रीचरणा लागली. असा हा लीळेचा संदर्भ लक्षात घेत असताना या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आदिकारण या वचनाचा प्रकरण अवश्य आपणाला येथे पाहण्यास मिळतो. आता हेतुस्थळामध्ये हेतुस्थळकरांनी आपलं हेतुस्थळ प्रारंभ करताना लीळा किती प्रकारच्या आहेत, मग मनुष्यवेषामध्ये आल्यानंतर ईश्वर अवतार कोण्या हेतूने लीळा करतात याचा प्रारंभीला विचार केलेला आहे. ते आपण आता उद्या पाहूया. दंडवत हो.